श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. जेव्हा आपण एखादं रोप लावतो किंवा झाड लावतो तर तेव्हा त्या झाडाला फुलं किंवा फळं आली तर किती मस्त वाटतं ना. तर तशाच प्रकारे आमच्या दारामध्ये आम्ही काही प्रकारची फुलांची फळांची अशी झाडं लावलेली आहेत. तर फुलांच्या झाडामध्ये आहे गोकर्णाचं वेल आहे, ते दोन कलरमध्ये आहे. तर इथं पाहू शकता दोन्हीलाही व्हाईट आणि निळ्या कलरची अशी दोन प्रकारची फुलं आलेली आहेत. इथं गणेश वेलाला पण फुलं आलतं. आणि हे जास्त पाकळ्यांवालं जास्वंद माझं तर खूप आवडीचं आहे. ह्याचं पण झाड आहे आणि आत्ता ह्या सीझनमध्ये खूप फुलं येतात त्याला. आणि हे पिंक कलरचं जास्वंदच आहे, एकदम छोटंसं झाड आणि छोटीशी फुलं येतात त्याला, तर ते पण आहे. तर इथे पाहू शकता आपण देवाला वाहिल्यानंतर ना देवघर आणि देव किती सुशोभित दिसतात. इथं सकाळची आपली देवघराची पूजा पण झालेली आहे आणि फुलं पण वाहून झालेली आहेत. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये काळभैरवनाथाचा सप्ताह चालू होता, त्यानिमित्त आम्ही देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलेलो. त्याचबरोबर महाप्रसादही होता, महाप्रसादाचाही लाभ भेटला आम्हाला. तर इथल्या मंदिरातल्या काळभैरवनाथाची देवाची मूर्ती पाहू शकता, अशा प्रकारची आहे. जोगेश्वरी माता आणि काळभैरवनाथांची. तर साज सिंगार अशा प्रकारचा केलेला आहे इथला. आणि आमच्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण खूप शांत आणि स्वच्छ वगैरे असा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं 7 दिवस सप्ताह असतो आणि रोज डेली असं जेवण असतं इथे, महाप्रसाद असतो सकाळ संध्याकाळ. तर आज आम्ही आलेलो आहोत मंदिरात. तर महाप्रसादामध्ये होतं पुलाव भात, बटाट्याची भाजी आणि बुंदी. काळा अष्टमी असते त्या दिवशी नाथांचा जन्मोत्सव असतो. तर आणि त्याची मिरवणूकही निघते गावातून, तर ती तुम्ही पाहिली असेनच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप छोटा आहे त्याबद्दल सॉरी. आणि पुढे खूप छान छान व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. माझी जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.